मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष अनिल उर्फ लक्ष्मीकांत गडाख यांचे नुकतेच निधन झाले. यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आज सायंकाळी सौभाग्य लॉन्स येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी महापौर दशरथआप्पा पाटील, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेवक नंदूशेठ जाधव, माजी नगरसेवक योगेश शेवरे, युवा नेते अमोल पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते बाबूशेठ नागरगोजे, नाना वाघ, यशवंत पवार, भिकाजी सोनवणे, तुषार पगार सर, पंकज निकम, प्रल्हाद रायते सर, पोपटराव जेजूरकर, संदीप सोनवणे, गणेश बोलकर, संदीप थोरमिसे, वैभव ढिकले, गोकुळ नागरे, दीपक आरोटे, निलेश जाधव, संजय राऊत, बाळा आव्हाळे, महेंद्र शिंदे, देवा जाधव, गौरव जाधव, ओम देवरे, मुन्ना तुपे, ओमकार जाधव, संदीप पवार, रमेश साळुंके, विजय वाडेकर, विजय बुरकुल, दिलीप जैन, हिरामन रोकडे, रवी पालवे, अनिस शेख, राहुल साळुंखे, नरेश सोनवणे, लखन कुमावत, संदीप तांबे यांच्यासह माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ स्मिता जोशी, सौ शिल्पा झारेकर, सौ वृषाली नरेश सोनवणे उपस्थित होत्या. या शोकसभेचे आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती अण्णा इंगोले, किशोर निकम, सचिन आबा गांगुर्डे, संजय राऊत, जी एस नाना सावळे, देवाजी जाधव, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, ज्ञानेश्वर निगळ, वैभव ढिकले, गणेश बोलकर, संदीप थोरमिसे यांच्यासह मित्रपरिवाराने केले. शोकसभेचे सूत्रसंचलन पत्रकार रवींद्र एरंडे यांनी केले.
सगळे नेते आले, कार्यकर्ते आले आणि सर्वांनी आपण अनिलविषयी भावना व्यक्त केल्या. अनिल भाऊविषयी मी सर्वांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने नाशिक नगरीचे माजी महापौर, आपल्या सर्वांचे आवडते लाडके आप्पा यांना विनंती करतो की आपण श्रद्धांजली अर्पण करावी. दशरथ आप्पा पाटील.
हवेसारखा एक संदेश सुटला का अनिल गडाख आपल्यामध्ये राहिला नाही. ही बातमी पसरल्यानंतर सर्वात प्रथम जे शेतकरी जे त्याच्या वडिलांनी रात्रंदिवस कुठेही पिंपळगाव बाहुला, जशी इंदुबाई म्हणाल्या का सुभाष नागरे यांच्या घरामध्ये म्हणजे काकड परिवाराच्या समोर हे तिथं पहिल्यांदा राहिले आणि नागरे परिवार सगळं म्हणजे पिंपळगाव शिवारातच राहिले शेवटपर्यंत. आई काल ज्यावेळेस बेशुद्ध पडत होती तिथे त्या परिस्थितीचा सामना आणि त्याची पत्नी हे सगळं त्यांना अजिबात म्हणजे सांभाळणं कठीण झालं होतं काल.
अनिल अण्णा आणि आम्ही म्हणजे मला कुठेही भेटलं तर एकच शब्द करायचा, भाऊ राजकारणात काही असो पण मैत्रीत मी तुमच्या बरोबर आहे. आणि त्याला कारणही होती. शेवटी तो एक निष्ठावंत कार्यकर्ता होता आणि जिव्हाळ्याच्या माणसांवर निष्ठेनं प्रेम करणं हे त्याच्या रक्तात होतं.
बंधू आणि भगिनींनो, खरं तर ह्या घटनेवर कोणाचाच विश्वास बसत नाहीये. आजही वाटतं का अनिल अण्णा आपल्या सोबत आहे. तसं तर अनिल अण्णाचा आणि माझा पर परिचय म्हणा किंवा संबंध अनेक वर्षांपासूनचा. आम्ही एकाच ठिकाणी राहायचो स्वामी विवेकानंद नगरला. मग तो काही आप्पाचा निरोप असेल काही अण्णांचा निरोप असेल, तो निरोप घेऊन मी झोपेत जरी आलो तो मला झोपेतून उठवायचा, तो निरोप माझ्यापर्यंत पोहोचवायचा. कधी कधी मी त्याला त्याच्यावर चिडायचो का मा बाबा माझी झोप खराब करत नको जाऊ.
भगिनींनो, खरं तर आमचे मित्र बाळासाहेब निगळ बोलले का दोन मिनिटात तर काही त्यांची जे आजपर्यंत जे आपण त्यांच्यासोबत जी मैत्री जे सोबत क्षण आम्ही जे काढले ते कमीत कमी एक तास तरी लागत. पण खरंच जेव्हा अनिल भाऊ मला तरी वाटतं का त्यांची आणि माझी एक तीस तीस ते बत्तीस वर्षापासून माझी मैत्री होती.
खरं तर श्रद्धांजली कोणाला व्हावं आणि कोणाला व्हावं नाही, कारण श्रद्धांजली वा वाहण्या इतकं मला वाटतं त्याचं वय नव्हतं. आणि खूप मनाला असं वाईट वाटतं का ज्या गरिबीतून तो त्यांनी दिवस काढले आणि आज सोन्यासारखे दिवस त्याला आलेले असताना तो आपल्यातून निघून गेला. खरं तर अनिल हा खूप स्वभावाने सर्वांशी मिळून मिसळून राहणारा मुलगा.
अनिल भाऊची माझा परिचय दोन हजार साली इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर संदर्भात माझी साईट चालू होती आणि तो भेटायला आला. फर्स्ट टाईम आमची तेव्हा भेटायला आमची त्या दिवसात बॉन्डिंग होती, तर शेवटच्या शेवट वीस ते चोवीस वर्षापर्यंत कंटिन्यू अनिल भाऊलाच आमचं काम चालू होतं. आणि दुसरा विषय असा होता, मागच्याच महिन्यात अनिल त्याच्या चिरंजीवला घेऊन साईडवर आला आणि म्हटलं मला एक मोठी साईट चालू करायची आहे, काय मदत लागली तर मला एक माझे मावस भाऊ किंवा त्यांचे कोणी पार्टनर जागा घेऊन देतात तर सहकार्य करा, म्हटलं चालेल. आणि.
त्याच्याविषयी भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना सुद्धा मन असं हिलून जातं, कारण ही वेळ नव्हती.
आम्ही जेव्हा सिंगापूरला होतो तर तिथं माझा पाय दुखायचा युरिक ॲसिड वाढल्यामुळं. जर मला बॅग घ्यायला त्रास झाला तर तो स्वतः सांगायचा का पोपटराव थांबा तुम्ही, बॅग द्या माझ्याकडं, म्हणजे अशी काळजी करायचा तो. तर असा जीवाचा मित्र गेला का काय का बोलावं आणि काय नाही. मी जायचं मारुती मंदिर, शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, आपल्या सातपूर पंचक्रोशीतर्फे आणि भोला भाऊंना श्रद्धांजली वाहतो.
आज आपण ज्याच्यासाठी एकत्र आलोय तर अनिल अण्णा गडाख आपल्यात नाही. अनेक आठवणी आहे. दोन मिनिटात एरंडे सर त्यांच्या आठवणी आम्ही सांगू शकत नाही. गेल्या वर्षभरापासून त्याचा आमचा संपर्क, गेल्या अनेक वर्षापासून दोस्ती होती, पण त्याच्यामधला अनिल हा ओळखण्याला आम्हाला एक वर्षात कळाला की अतिशय जीव लावणारा, पैसे सर्वांक असतात पण मन जे होतं ते अण्णाक होतं आणि अनेक गोरगरीब लोक असतील त्यांना तो मदत करायचा.
अनिल सातपूर जनता विद्यालयात शाळेत असताना आमच्या मागे दोन वर्ग होता. अनिलचा मोठा भाऊ आमच्या वर्गात होता, त्याच्यामुळे पाचवीपासून आम्ही अनिलला ओळखायचो. एक कुणालाही मदत करण्याची जी भावना अनिलमध्ये होती ती एक वेगळ्या प्रकारची होती. कारण अनेकांनी अनिलबद्दल सांगितलं, आम्ही लहानपणापासून अनिलला ओळखायचो.
आज अनिल अण्णाच्या साठी आपण सगळे उपस्थित झालात, पण अनिल अण्णा आणि आम्ही खूप जुने मित्र पण आणि सगळ्यांचे जवळचे मित्र असताना पण आणि अण्णा एवढा फिटनेस आणि एवढं चालायचा, पण त्याला तरी आज हृदयविकाराचा झटका आलेला आहे. आणि असं काही नव्हतं की तो स्वतःची काळजी करत नव्हता किंवा काही नाही. खूप लोक काही वेळा चर्चा करतात ते की तो त्याच्या शरीरात लक्ष देत नाही किंवा काही नाही, पण तो रोज सकाळी उठल्यावरती पिंपळगाव बावला वगैरे सगळं फिरून यायचा. ते रोज.
यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी तसेच शिवप्रेमी व अनिल गडाख यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.